शनिवार 12 एप्रिल सकाळपासून देशभर एकच मेसेज झळकायला लागला होता की युपीआय बंद. गुगल पे, फोन पे, पेटीएम कुठूनच काहीच व्यवहार होत नव्हते. त्या दिवशीच तब्बल 6.5 तासांनंतर युपीआय पुन्हा चालू झालं, परंतु तोपर्यंत लाखोंचं नुकसान होऊन गेलं होतं. या सर्व खोळंब्याबद्दल देशातील सर्वच ऑनलाईन व्यवहारांची नियामक संस्था National Payments Corporation of India म्हणजेच NPCIने दिलेल्या माहितीनुसार देशातील सर्व ऑनलाईन ॲप्सवर खूप मोठ्या प्रमाणात व्यवहार चालू आहेत. त्यामुळे UPIवर ताण येऊन UPI बंद पडलाय. नवीनच आलेल्या माहितीनुसार IPLमुळे सुरू असलेल्या बेटिंग ॲप्समुळे सुद्धा UPI बंद पडलाय. नक्की काय UPI बंद पडण्याची कारणं काय आहेत, त्यावर कुठले उपाय असू शकतात, यांचीच चर्चा करणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन आलेखसह MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पहिले बघू की नक्की किती वेळा UPI बंद पडलाय ते. 2020 ते 2025 या 5 वर्षांच्या काळात जवळपास एकूण 1000 मिनिटं UPI बंद पडलं. त्यात 4 कोटींहून अधिक व्यवहार पूर्ण होऊ शकले नाहीत. प्रत्येक वर्षवार ही आकडेवारी वेगवेगळी आहे. 2020 मध्ये 137 मिनिटं UPI बंद होता. त्यानंतर 2021 मध्ये 62 मिनिटं UPI बंद होता. 2022 मध्ये हाच UPI बंद असण्याचा कालावधी 308 मिनिटांवर होता. त्यानंतर 2024 मध्ये हाच कालावधी 2027 मिनिटं होता. 2025 मध्ये आतापर्यंत 95 मिनिटं UPI बंद पडलाय. आता हा नुकताच झालेला UPI बंदचा कालावधी यात धरलेला नाही, ही बाब इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. हे संपूर्ण आकडे बघितले की तर त्यात फक्त UPI पूर्णपणे बंद असल्याचेच आकडे धरले. त्यात ही ॲप्स बंद असणे किंवा हे ट्रान्झॅक्शन्स डिक्लाइन होणे हा कालावधी त्यात पकडलेला नाही. यामुळे नागरिकांचे आणि बँकांचे मोठे नुकसान होत आहे. NPCI कडून यावर स्पष्टीकरण देताना त्यांनी सध्या देशात फिनटेक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर ॲप्स तयार झाली आहेत, त्यातून एका मिनिटाला लाखोंचे व्यवहार होत आहेत. त्यामुळे UPIवर लोड येतोय आणि त्याची परिणिती UPI ठप्प होण्यात होत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. यात सर्वात अजून एक मोठी माहिती समोर आली आहे की सध्या UPI बंद पडण्याच्या मागे IPL betting हे सुद्धा एक कारण आहे. सध्या क्रिकेट शौकीनांसाठी पर्वणी असलेली IPL चालू आहे. या IPLने लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच वेड लावलाय. या वेडात एक भर टाकणारी गोष्ट घडली आहे, ती म्हणजे यातील बेटिंग ॲप्स. या IPL सोबतच क्रिकेटमधील बेटिंग ॲप्सचाही सुळसुळाट सुरू झालाय. आता 2 महिने सुरू असलेल्या या IPL मध्ये रोज लाखोंनी लोक बेटिंग ॲप्सवर बेटिंग खेळतायत, त्यातून पैशांचे व्यवहार करतायत. त्यामुळे पैशांची जबरदस्त देवाणघेवाण होते. एका अंदाजानुसार या बेटिंग ॲप्सवर फॅन्टसी गेम्स खेळणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये आणि ती जवळपास 100 कोटींच्या घरात पोहोचणार आहे. इतका हा ॲप्सचा पसारा वाढतोय.
याबाबत काही वृत्तपत्रांनी केलेल्या सर्वेक्षणानुसार यात फक्त 2 महिन्यांच्या काळात 8,71,000 कोटी इतके व्यवहार या फॅन्टसी ॲप्समधनं केले जाणार आहेत. एवढा मोठा जर आकडा असेल तर आपण कल्पना करू शकता की या संपूर्ण व्यवहारांचा बँकिंग व्यवस्थेवर किती ताण येऊ शकतो आणि यामुळे UPI बंद पडण्याच्या घटना घडत आहेत असं सांगितलं जात आहे. UPI बंद पडण्याचं हे एक प्रमुख कारण असू शकतं असं म्हटलं जात आहे. आता बघूया यावर काही उपाय असू शकतात का. बिझनेस स्टँडर्ड या प्रसिद्ध वृत्तपत्राने दिलेल्या माहितीनुसार UPI मार्फत केल्या जाणाऱ्या सर्व ऑनलाईन व्यवहारांसाठी वापरली जाणारी त्रयस्थ ॲप्स त्यांचं योग्य प्रकारे नियमन करणं हा त्यावरचा उपाय असू शकतो. हा मुद्दा समजून घेण्यासाठी आपण ही व्यवस्था काय आहे ते समजून घेऊया. आपण जेव्हा गुगल पे, फोन पे, पेटीएम वापरून व्यवहार करतो तेव्हा ती ॲप्स आपल्या बँक अकाउंटशी लिंक्ड असलेल्या UPI ID वरून ते ट्रान्झॅक्शन करतं. या UPI IDचं नियमन NPCI म्हणजेच National Payments Corporation of India करत असतं. यामुळेच याला त्रयस्थ ॲपद्वारे केलेले व्यवहार असं म्हणतात. या त्रयस्थ ॲपचा या मार्केटमध्ये सर्वात जास्त म्हणजेच 47.25% व्यवहार हे फक्त फोन पेद्वारे होतात, तर त्यानंतर 36.4% गुगल पे दुसऱ्या क्रमांकावर आहे. सध्या या सर्व क्षेत्राचे नियमन करण्यासाठी सरकारची NPCI ही एकच यंत्रणा काम करते. NPCI कडून दिवसाला तब्बल 60 कोटी व्यवहार नियंत्रित केले जातात. त्यामुळे एवढ्या वाढत्या पसाऱ्याला नियंत्रित करण्यासाठी NPCIला सक्षम करणं गरजेचं आहे. या सर्व आर्थिक व्यवहारांचे नियंत्रण करण्याची जबाबदारी असलेल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने यासाठी दुसरी एखादी सक्षम यंत्रणा निर्माण करणं सुद्धा गरजेचं आहे असं या वृत्तपत्राने केलेल्या सर्वेक्षणात म्हटलेलं आहे. तरच असे नुकसानीचे प्रकार आटोक्यात आणता येतील असा इशारा त्यांनी आपल्या सर्वेक्षणात त्यावर सर्वेक्षणात निघालेल्या रिपोर्टमध्ये दिलेला आहे. यामुळे UPI व्यवहार करत असताना काळजी घ्या आणि सुरक्षित व्यवहार करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.